नमस्कार, मी amnee dalvi. govinda रे गोपाळा असं म्हणत सध्या मुंबईसोबतच राज्यामधल्या अनेक भागांमध्ये दहीहंडीच्या उत्सवाची धूम सुरू आहे. मुंबई, thane आणि पुण्यामध्ये सुद्धा मानाच्या हंड्या नेमकं कोण फोडणार यासाठी चांगली चुरस रंगली आहे. konkan nagar आणि jai jawan या पथकांनी आज 10 थर लावले आणि विक्रम केलाय. कुठे gautami patil थिरकतेय तर कुठे पारंपरिक गाण्यांच्या तालावरती govinda ठेका धरतायत. आणि या सगळ्या सोहळ्यामध्ये पावसानं सुद्धा साथ दिली आहे. तर राजकीय नेत्यांनी सुद्धा dahi handi बघण्यासाठी या उत्सवामध्ये सहभाग घेतलाय. राज्यभरातला हाच उत्साह ABP Majha आता तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
पाणी द्या, पाणी द्या, लगेच पाणी द्या, पाणी द्या. कडक 10 थर, कडक 10.
यंदाच्या dahi handi उत्सवामध्ये दोन मंडळांनी 10 थरांचा हा विक्रम केलेला आहे. त्याची ही दृश्य आपण बघतोय. सर्वात आधी मंत्री pratap chougnaik यांच्या sanskruti pratishthan dahi handi उत्सवामध्ये konkan nagar मंडळाने 10 थर लावले आणि हा विक्रम रचला. यानंतर ghatkopar मध्ये jai jawan govinda पथकानं 10 थर लावलेत. विशेष बाब म्हणजे ही दोन्हीही मंडळं मुंबईच्या jogeshwari इथली आहेत. तर ही दोन्ही दृश्य आपण बघतोय. आज konkan nagar govinda पथक आणि jai jawan govinda पथक या दोघांनी सुद्धा 10 थर लावले आणि सलामी दिली आहे.